सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांच्या सासूबाई कांताबाई राखेचा यांचं वय 84 या कोल्हार इथं दुःखद निधन झालं. मात्र मृत्यूपूर्वीच त्यांनी केलेल्या देहदान संकल्पामुळे देहदान संकल्प पूर्ण करण्यात आला.
स्वर्गीय कांतीलालजी राखेचा यांच्या पत्नी श्रीमती कांताबाई राखेचा यांनी 13 वर्षांपूर्वी देहदान फॉर्म भरला होता. दरम्यान सोमवारी त्यांचे निधन झाले. त्यांचा मृतदेह कोल्हार भगवत येथील त्यांच्या निवासस्थानी अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते कोठारी यांच्या त्या सासूबाई होत्या, तर राहुल, रोहित, प्रशांत, दिनेश यांच्या त्या आजी होत्या. त्यांच्या मागे नातवंडे, सुना असा परिवार आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी, जैन कॉन्फरन्सचे बिहारधाम योजनाचे राष्ट्रीय अध्यक्ष नंदकुमार भाटेवरा, स्वाध्याय रमेशचंद्र ओस्तवाल, सुनील कोठारी, कांतीलाल कोठारी, मनोज दुग्गड, पारस कोठारी, रमण पगारिया, रवींद्र पगारिया, राजेश पगारिया, विजय तातेड, आनंद सुराणा, यश जोशी, सुधीर चोरडिया, नंदुशेठ बोरा, देवेंद्र बोरा, PMT हॉस्पिटलचे हेड ऑफिसर विजय देडगावकर, सिद्धार्थ देडगावकर, सुनील राणेचा, संतोष राका, अनिल कांकरिया, प्रशांत राका, रवींद्र राका, रवींद्र कुंकुलोळ, नवीन पटेल, दीपेश कुंकुलोळ, परेश कुंकुलोळ, संतोष ओस्तवाल, राजेश ओस्तवाल, रवी ओस्तवाल यांच्यासह सर्व स्तरातील जनसमुदाय उपस्थित होता. श्रीमती कांताबाई राखेचा यांच्या स्मरणार्थ कोल्हार येथील जैन श्रावक संघास 3100 रुपये, वीर वाणीप्रभू देशपांडे गोशाळा यांना मागील महिन्यात 20,000 रुपये आणि पुन्हा 3100 रुपये दान करण्यात आले. यावेळी कांताबाई यांचा मृतदेह Pravara institute of medical science Loni यांच्याकडे सर्व परिवार गावातील प्रतिष्ठित लोकांच्या उपस्थितीत सुपूर्द करण्यात आला.
नमस्कार, मी संजय कोठारी जामखेड. काल दिनांक 5/2/2024 रोजी आमच्या सासूबाई श्रीमती कांताबाई कांतीलाल राखेचा वय 84 यांचे दुःखद निधन झाले. दुःखद निधनच्या अगोदर 15 वर्षापूर्वी, 14 वर्षापूर्वी त्यांनी एक फॉर्म भरला होता लोणीच्या हॉस्पिटलला देहदान करण्यासाठी, म्हणून त्याप्रमाणे आम्ही देहदान केलेलं आहे. त्यांच्या मरणाने राखेचा परिवार, कोठारी परिवार दुःखाची शोककळा झाली. आमच्या सासूबाई ह्या फार कष्टाळू होत्या. त्यांना 3 मुले होती. तिन्ही मुलं त्यांचे एक्सपायर झालेले आहेत. त्यांचा नातू राहुल राखेचा, रोहित राखेचा, प्रशांत, दिनेश हे 4 नातू आहेत. त्यांची मुलगी म्हणजे माझी पत्नी सौ सरला कोठारी.
त्यांनी काल आम्ही गेलो, आमच्या सर्व पाहुण्या मंडळाच्या हस्ते आम्ही त्यांचा देह हा प्रवरा लोणी येथील हॉस्पिटलमध्ये देहदान म्हणून दिलेला आहे. तसेच त्यांनी लिहून ठेवले होते, माझ्यानंतर कसलाही कार्यक्रम करायचा नाही, दान पुण्य करा, गाईला चारा टाका, ह्या सर्व गोष्टी केलेल्या आहे. कष्टामध्ये त्यांचे जीवन गेले, त्यांच्या आत्म्यास शांती मिळो ही नम्र विनंती. कोठारी परिवार त्यांच्या दुःखात सामील आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.